चोर ओटी. प्रत्येक गर्भवतीचा पहिला कौतुक सोहळा म्हणजे तिची चोर ओटी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बाळाची चाहूल लागल्याची ही जी बातमी आहे ही पहिल्या 3 महिन्यापर्यंत कुटुंबियाव्यतिरिक्त इतरांना कोणालाही सांगितली जात नाही, कारण पहिले जे 3 महिने आहेत ही आईसाठी आणि बाळासाठी सुद्धा थोडेसे नाजूक असतात. या काळामध्ये बाळाचे अवयव बनत असतात, मिसकॅरेजचा धोका सुद्धा जास्त असतो आणि म्हणूनच पहिल्या 3 महिन्यापर्यंत ही जी बातमी आहे ही लपवून ठेवली जाते. पहिले 3 महिने पूर्ण होताच बाळ हा गर्भामध्ये छान पद्धतीने स्थिरावतो. त्याच्या प्रत्येक अवयवाची वाढ ही व्यवस्थितरित्या झालेली असते, सुदृढ पद्धतीने बाळाचा विकास आता होत असतो आणि म्हणून ही एक वेळ असते की ज्यावेळी तुम्ही ही जी तुमची आनंदाची बातमी आहे ही कुटुंबियाशिवाय इतरांना सांगू शकता आणि ती सांगण्यापूर्वी किंवा ती बातमी देण्यापूर्वी चोर ओटी भरायची अशी एक आपल्याकडे पद्धत आहे किंवा रिवाज आहे. आता ही चोर ओटी केव्हा भरतात, कोण भरतं आणि हे कशा पद्धतीने हा जो सोहळा आहे हा पार पाडला जातो. लक्षात घ्या, 3 महिने पूर्ण झाल्यानंतर अगदी घरातल्या लोकांच्या उपस्थितीमध्ये चोरून किंवा लपून ही चोर ओटी भरली जाते. शक्यतो ही जी चोर ओटी आहे ही होणाऱ्या आईच्या आईकडून म्हणजेच गर्भवतीच्या आईकडून भरली जाते, कारण या दरम्यान आपल्या लेकीच्या पोटी येणारा जे बाळ आहे हे सुखरूप असावं, सुदृढ असावं असा आशीर्वाद आई आपल्या लेकीला देत असते. काही ठिकाणी ही चोर ओटी सासरच्या लोकांकडून सुद्धा भरली जाते, पण पूर्वीच्या काळी जी माहेरवाशीण असायची किंवा लग्न झाल्यानंतर मुलीला खूप जास्त वेळ माहेरी जाता यायचं नाही, खूप सतत जाता यायचं नाही किंवा आईला आणि लेकीला सुद्धा वारंवार भेटता यायचं नाही. ह्या एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आई आणि लेकीची भेट व्हावी, काही हितगुज त्यांच्यामध्ये व्हावं, आईला लेकीला काही गोष्टी सांगता याव्यात, अनुभवाचे बोल तिच्यासोबत शेअर करता यावेत, हा एक हेतू या कार्यक्रमाच्या मागचा असायचा. आणि म्हणून आई आणि लेकीची भेट व्हावी म्हणून आई लेकीला ही चोर ओटी घेऊन येत असते आणि तिच्या सासरच्या घरामध्ये ही चोर ओटी भरली जाते. आता ही चोर ओटी कशा पद्धतीने भरली जाते? चोर ओटी भरत असताना गर्भवतीच्या ओटीमध्ये पुढचे काही 5 गोष्टी घातल्या जातात, ज्यामध्ये आहेत 5 फळं आणि 5 फुलं, जे आहेत संततीचं प्रतीक. त्यानंतर असतात थोडेसे तांदूळ की जे आहे विघ्न निवारक, म्हणजेच या प्रवासाच्या दरम्यान येणारे जे काही संकट आहेत ही संकट सगळी टळून जावीत असा यामागचा अर्थ आहे. त्यानंतर यामध्ये असतं ब्लाऊज पीस आणि हिरव्या बांगड्या, जे आहे सौभाग्याचं प्रतीक. त्याचबरोबर यामध्ये असतं श्रीफळ किंवा नारळ, जे आहे धन, सुख आणि समृद्धीचं प्रतीक. तर या सगळ्या गोष्टी देऊन आई आपल्या लेकीला आशीर्वाद देत असते. गर्भवतीला आणि तिच्यामध्ये वाढणाऱ्या बाळाला एक उत्तम आरोग्य मिळावं असा आशीर्वाद या दरम्यान सर्वच कुटुंबीय गर्भवतीला देत असतात. आता ही चोर ओटी भरायलाच हवी असं नाही, पण तुम्हाला शक्य होत असेल तर ही जरूर भरा, कारण या ओटीच्या निमित्तानं, या एका सोहळ्याच्या निमित्तानं, कार्यक्रमाच्या निमित्तानं आईला थोडंसं आनंदी वाटणार असतं, पॉझिटिव्ह वाटणार असतं, तिला थोडंसं बळ येणार असतं आणि तिचा हा जो काही पुढचा प्रवास आहे या प्रवासामध्ये तुम्ही सगळे तिच्यासोबत आहात ही एक सेक्युअर भावना तिला मिळणार असते. म्हणूनच तिचा हा जो काही आनंदाचा मातृत्वाचा प्रवास सुरू झालेला आहे तो अतिशय सुखरूपपणे पार पाडण्यासाठी, तिला भरपूर ऊर्जा मिळवण्यासाठी, तुमचे आशीर्वाद देण्यासाठी हा जो कार्यक्रम आहे हा जरूर करा.